जय भारत, जय हिंद, गरजू दे आसमंत. स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणूनच भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राणपणाला लावून प्रयत्न केले. या प्रयत्नांचे प्रत्येकांचे मार्ग वेगवेगळे असले तरी त्या मार्गांचे ध्येय एकच होते आणि ते म्हणजे भारताचे स्वातंत्र्य. इंग्रजांनी 150 वर्ष भारतात राज्य केले. तेवढ्या काळात आमचा इतिहास, आमचा पराक्रम, आमचा स्वाभिमान नष्ट करण्याचेच काम त्यांनी केले. आज आपण स्वतंत्र भारतात श्वास घेतो आहोत, त्यामागे लक्षावधी स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान आहे, त्या तपस्येची गाथा आहे. भर तारुण्यात स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर जाणाऱ्या वीरांचे स्मरण होते आहे. महात्मा गांधी, सरदार पटेल, पंडित नेहरू यांच्यासारख्या अगणित महापुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अविरत संघर्ष केला आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपल्याला स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेण्याची संधी मिळाली. 26 जानेवारी पासून हे स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने अंमलात आले. त्यासाठी या सर्वांना एवढंच म्हणावं वाटतं आहे, आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आया है. खुश नसीब होते हैं वो खून जो देश के काम आता है. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणातील ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आई तुळजाभवानी आणि धारासूर मर्दिनीच्या पावन भूमीमध्ये हा होणारा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम, वंदे वंदे भारत माते. प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनाचा हा सोनेरी सोहळा होत असताना पहाटेपासून वाहत असणारी थंड आणि मंद हवा आणि क्षितिजावरती पिवळी तांबूस किरणांची उधळण करीत आलेला रविराज जणू साद घालून आजच्या दिवशी उत्साहाचं उधाण आणतो आहे.
हे मातृभूमी, आम्ही तुला वंदन करतो. सुजल व सुफल आणि युक्त मलगिरी होऊन येणाऱ्या वायू लहरीमुळे शीतल झालेल्या शेतातील पिकाने श्यामल बनलेल्या माते तुला वंदन करतो. शुभ्र चंद्र प्रकाशाने जिच्या रात्री रोमांचित झालेल्या आहे, फुललेल्या फुलामुळे जिची वृक्षराजी सुशोभित झाली आहे, जी हास्यवदना मधुर भाषिणी आहे, जी सुख देणारी वर देणारी आहे, अशा मातृभूमीला आम्ही वंदन करीतो. वीस खांडेकरांनी सांगितल्याप्रमाणे भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून भसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. माणसाचं मन केवळ भूतकाळातील साखळ दंडाने करकचून बांधून ठेवता येत नाही, त्याला भविष्याच्या गरुड पंखाचं वरदानही लाभलं आहे. या उक्तीप्रमाणे गरुड पंखाच्या बळावर भविष्यातील जगात अग्रस्थानी असणारा भारत निर्माण करण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असे संस्कृत वचन आहे. स्वर्गाहुनी थोर असणाऱ्या मातृभूमीची भक्ती करून तिच्या उन्नतीसाठी, रक्षणासाठी सदैव झटणे हे जीवन कर्तव्य आहे, अशी भारतवासियांची महान परंपरा आहे. वीरांची मरण जिते सारखी वाट पाहे, शवाची रास पडे नदी जिते वाही, पडेल कोण कधी कोठे नेम तयाचा नाही, हसत मुखानी लढे तिथे बाळ माझाही, जाईल कोण त्या क्षणाला, राष्ट्राच्या रक्षणाला झुंजण्यास वैऱ्याशी जातो म्हणाला. अशा जांबाज शूरवीरांना राष्ट्र रक्षणास अर्पण करणाऱ्या मातांची ही परंपरा भारतवर्षात आहे. भारत माता ही शूरवीरांची, कर्तृत्ववानांची, जांबाज क्रांतिकारकाची खाण आहे. अशा या भारतवर्षात आमचा जन्म झाला याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार आमच्या संविधानात केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानासाठी जो सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि त्याचमुळे आज संपूर्ण जगामध्ये भारतीय स्वातंत्र्य, भारतीय लोकशाही अभिमानानं आणि गौरवानं डोलताना दिसत आहे. शांतीचा संदेश, ऐक्याची भाषा, समृद्ध भारत, विश्वाची आशा. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी विकसित केलेले लोकांचे स्वातंत्र्य, लोकांनी लोकांसाठी लोकांवर दर्शवलेला विश्वास, लोकांनी लोकांसाठी लोकांना दिलेला विचार, लोकांनी लोकांसाठी लोकांचा घेतलेला विचार, लोकांचे लोकांसाठी घडणारे विचारपूर्वक वर्तन आणि लोकांनी लोकांसाठी लोकांचे घडविलेले परिवर्तन. आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होतो आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं अगदी काही क्षणात या ठिकाणी आगमन होईल. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होईल. इथे राष्ट्रगीत आणि त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदय उपस्थित असणाऱ्या सर्वांना स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत प्रतिज्ञा देतील आणि त्यानंतर स्मृती स्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यात येईल आणि त्यानंतर मुख्य जो कार्यक्रम आहे पोलीस परेड मैदानावरती त्या ठिकाणी त्यांचं प्रयाण होईल. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणातील ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम.
अगदी काही क्षणामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं या ठिकाणी आगमन होईल. आपल्या संविधानाची निर्मिती भारतातील निवडलेल्या लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. भारताच्या प्रत्येक प्रांतातील तसेच समाज वर्गातील सदस्य या संविधान मंडळात होते. संविधान मंडळाचे काम 9 डिसेंबर 1946 ला सुरू झाले होते. संविधान मंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हाने काम पाहिले. ते 2 दिवस अध्यक्ष होते. संविधानाचे पुढील अध्यक्ष म्हणून श्री राजेंद्र प्रसाद यांनी काम पाहिले. संविधान मंडळात अनेक समित्या होत्या. प्रत्येक समितीला एक विषयाचे काम दिले गेले होते. त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोक त्या समितीमध्ये होते. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जिल्हाधिकारी महोदय यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. मंचावरती त्यांचं आगमन झालेलं आहे.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. राष्ट्रीय सलूट सलाम. दोन बाजू दोन राज्यगीत एक साथ शुरू कर.
हरकत नाही. यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आदेश आदेश.
माननीय जिल्हाधिकारी महोदय, या ठिकाणी प्रतिज्ञा सर कुष्ठरोग प्रतिज्ञा उपस्थितांना देतील. सर्व उपस्थितांना विनंती आहे की आपण उभं राहायचं आहे आणि प्रतिज्ञेसाठी हात पुढे करायचा आहे.
जमलेल्या सर्व नागरिकांना आज प्रजासत्ताक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. मी पुढं वाचणार आहे, सर्वांनी माझ्या मागं मी बोलतोय ते पुन्हा बोलायचं आहे.
मी आज
मी आज
स्पर्श जनजागृती अभियान
स्पर्श जनजागृती अभियान
व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त
व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की
शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण
कुष्ठरोगाचे संशयित
असलेल्या
लक्षण असलेल्या
व्यक्तीला जवळच्या
व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये
आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन.
जाण्यासाठी प्रेरित करेन.
जर कुष्ठरोग असेल
जर कुष्ठरोग असेल
तर त्याला पूर्ण उपचार
तर त्याला पूर्ण उपचार
मिळावे यासाठी
मिळावे यासाठी
मदत करण्याचा मी
मदत करण्याचे मी दक्षता घेईन.
दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास
जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये,
माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये
शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी
कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्यासोबत बसणे,
त्याच्यासोबत बसणे, खाणे, फिरणे
खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा
याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही.
भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की
मी अशी सुद्धा शपथ घेतो की
कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर
कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी
सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील.
मी नेहमीच प्रयत्नशील राहील.
मी अशी सुद्धा शपथ घेतो की
मी अशी सुद्धा शपथ घेतो की
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या
कुष्ठरोग मुक्त भारताचे
कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी
स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
नेहमी प्रयत्नशील राहील.
कलंक कुष्ठरोगाचा
कलंक कुष्ठरोगाचा मिटवूया, सन्मानाने स्वीकार करूया.
मिटवूया, सन्मानाने स्वीकारूया. धन्यवाद.
माननीय जिल्हाधिकारी महोदय हे स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी येत आहेत. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक त्याचबरोबर जिल्हाधिकारी महोदय यांच्या शुभ हस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण होत आहे.
केलं नाही. ठीक आहे. एक मिनिट. ईशानी, चला लवकर.